नमस्कार. आज आपण एका अशा बातमीवर बोलणार आहोत जी ऐकून थोडा धक्का बसेल. म्हणजे बघा, एकेकाळी फ्रान्ससारख्या मोठ्या देशाचं सर्वोच्च पद सांभाळणारी व्यक्ती आणि आता तुरुंगवासाच्या उंबरठ्यावर. हो, फ्रान्सचे माजी राष्ट्राध्यक्ष निकोलस सार्कोझी यांना नुकतीच एका प्रकरणात शिक्षा सुनावली गेली आहे.
हो, ही बातमी खरंच खूप मोठी आहे. निकोलस सार्कोझी हे काही साधं नाव नाही. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष राहिलेले, जागतिक पातळीवर ओळख असलेले नेते.
बरोबर. आणि अशा व्यक्तीला जेव्हा कायदेशीर प्रक्रियेतून जावं लागतं, दोषी ठरवलं जातं, त्याचे पडसाद खूप दूरपर्यंत उमटतायत.
अगदी. म्हणूनच आज आपण जरा या प्रकरणाच्या खोलात जाऊया, आपल्या सोर्सेसच्या आधारे समजून घेऊ की नेमका काय झालं, आरोप काय होते आणि ह्या निकालाचा अर्थ काय.
नक्कीच, कारण ही गोष्ट फक्त सार्कोझींपुरती नाहीये. यात फ्रान्सची न्यायव्यवस्था, लोकशाहीतलं उत्तरदायित्व, सत्ताकारण अशा अनेक गोष्टी गुंतलेल्या आहेत.